नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याही घरात झाडं लावली आहेत का? पण ती काही टिकत नाही. तुम्ही खूप काळजी घेतली असेल, पाणी दिलं असेल, खत दिलं असेल, जागा बदलली असेल, तरीही झाडं काही बहरत नाही. असं तुमच्याही सोबत घडत असेल तर मग हा उपाय तुमच्यासाठीच आहे. या झाडांसोबत संवाद साधा, एक खास मंत्र म्हणा आणि नक्की फरक अनुभवा. चला तर मग जाणून घेऊया हा साधा आणि सोपा उपाय. तुम्ही कधी झाडाशी बोलता का? हो, खरंच झाडासोबत संवाद साधणं हे केवळ आध्यात्मिक नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही उपयुक्त मानलं जातं. जसं एखाद्या लहान बाळाशी बोलता तर ते हसतं, तसं झाडही आपल्या आवाजाला, ऊर्जेला प्रतिसाद देतं. यासाठी रोज काय करायचं तर सकाळी लवकर उठल्यावर झाडाजवळ जावं, 2 मिनिटं शांत बसून ओम वसुंधरे नमः हा मंत्र म्हणावा, प्रेमानं पाणी द्यावं आणि त्याच्या फांद्या पानांशी संवाद साधावा, त्यांच्याशी बोलावं. त्यांना म्हणावं, तू माझं घर सुंदर करतोस, तुझ्या ताजेपणामुळे माझ्या आयुष्यात आनंद आहे, मी तुझी काळजी घेतो, तू फुलून ये. हे काही शब्द जर तुम्ही त्या झाडाशी बोललात तर नक्की त्यांना कळेल, कारण झाड आपल्याशी बोलत नसलं तरी ती ऐकतात असं सांगितलं जातं. आता कसं बोलायचं तर झाडाजवळ जाऊन शांत बसायचं, त्याच्या पानांना अलगद हात लावावा, तू बहरून ये, तू माझ्या घरात आनंद घेऊन ये, अशा सकारात्मक वाक्यांचा वापर करावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे ओम वसुंधरे नमः हा एक खास मंत्र आहे जो झाडांना जीवनशक्ती देतो. हा मंत्र पृथ्वी देवीस अर्पण केलेला मंत्र आहे. वसुंधरा म्हणजे पृथ्वी आणि तिच्या कुशीत हे झाड वाढतं असा त्याचा अर्थ आहे. आता हा मंत्र कसा म्हणावा तर झाडासमोर तुम्ही उभं राहावं, डोळे बंद करावे, 5 मिनिटं शांत आणि हळू आवाजात उच्चार करत ओम वसुंधरे नमः हा मंत्र त्या झाडासमोर बोलावा. तर यामुळे प्रभाव काय होतो तर झाडांना मानसिक ऊर्जा मिळते, नकारात्मक शक्ती दूर होतात, त्या झाडाच्या मुळांमध्ये जीवनाची चेतना पुन्हा जागृत होते. पण फक्त मंत्रच नाही बरं, झाडाची शारीरिक देखभाल देखील महत्त्वाची आहे. वेळेवर आणि योग्य प्रमाणात पाणी द्यावं. मुळांवर रोज पाणी टाकावं. याचबरोबर सूर्यप्रकाशही तितकाच महत्त्वाचा आहे. झाडं अंधाऱ्या कोपऱ्यात ठेवायची नाही, तर त्याला थोडा नैसर्गिक प्रकाश मिळेल अशी जागा निवडायची आहे. शिवाय खतसुद्धा गरजेचं आहे. घरगुती खत जसं सेंद्रिय कंपोस्ट वापरावं, त्याला आठवड्यातून एकदा झाडांच्या मुळावर लावावं. याही व्यतिरिक्त कधी कधी झाडं सुकतात कारण घरात नकारात्मक ऊर्जा असते. वास्तुदोष, भांडणं, चिंता यामुळे सुद्धा झाडं मरगळतात. आता यावर सुद्धा साधा आणि सोपा उपाय आहे. झाडाजवळ दररोज हळदीचं किंवा गुलाबाचं पाणी शिंपडावं. झाडाजवळ सकाळी कापूस जाळावा. घरात तुळस, मोगरा, पिंपळ यांसारखे आध्यात्मिक ऊर्जा असलेली झाडं आवर्जून ठेवावी. वास्तुदोष निवारणासाठी विशेषतः संध्याकाळी झाडाजवळ एक छोटासा दिवा लावावा आणि ओम नक्तम नमः हा मंत्र 7 वेळा तरी म्हणावा. ओम नक्तम नमः या मंत्राचा मराठीतील अर्थ आहे रात्रीला नमस्कार. म्हणजे आपण रात्रीसुद्धा झाडांना नमस्कार करतो, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. रात्री तयार होणारी नकारात्मक ऊर्जा काही प्रमाणात का होईना दूर होते असं सांगितलं जातं. दररोज आपण झाडांसमोर सकारात्मक वातावरण तयार करावं. झाडं नाजूक असतात. आवाज, वाद, तणाव हे त्यांच्यावर परिणाम करतात. म्हणूनच झाडांना शांत जागा द्यावी. त्या जागेचा उपयोग ध्यान किंवा प्रार्थनेसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. झाडाजवळ एखादी घंटा, वीणेचा आवाज, सौम्य संगीत चालू असेल तरीसुद्धा झाड बहरतं. कारण झाडं ही आपल्याला फक्त ऑक्सिजनच देत नाही, तर ती आपल्या घरात आनंद, समृद्धी आणि सौंदर्यही देतात. कारण झाडं सजीव आहेत. त्यांना शब्दाची, स्पर्शाची, मंत्राची आणि सकारात्मकतेची गरज नक्कीच भासते असं शास्त्र सांगतो. तुम्ही जर हे उपाय 7 दिवस सातत्याने केले तर नक्कीच तुम्हालाही फरक दिसेल. सुकलेली झाडं पुन्हा बहरू लागतील. झाडं बोलत नाहीत, फक्त ऐकतात. फक्त त्यांच्याशी प्रेमाने बोलावं. धन्यवाद.